भगवान बिरसा मुंडा, महर्षी वाल्मिकी यांना मानवंदना करतो. सर्वांना माझा जय आदिवासी, जय भीम. आज आपण ज्या मुद्द्यासाठी इथं आलेलो आहे, तो मुद्दा आपल्या म्हाताऱ्या माणसापासून तर जन्माला येणाऱ्या मुलाबाळांचा हा प्रश्न आहे. आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र हे कोर्टामार्फत मिळतं. न्यायदेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलेलं आहे, जे अधिकार दिले, त्या अधिकारामार्फत न्यायदेवता आपल्याला कोर्टामार्फत न्याय देते. परंतु जे राजकारणी लोक, जातीवादी जे लोक आहे, त्यांच्यामुळे आपल्याला सुलभतेने जात पडताळणी समितीतून जात वैधता प्रमाणपत्र हे मिळत नाही. हा आपला अति महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर आहे का? आणि मंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यालयावर का आलो आपण आज, त्याचंही कारण सांगतो. मागील मला एक समाज बांधवांना सांगायचंय, अब्दुल सत्तारांना जी 12 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरला विभागीय मराठवाडा बैठक घेतली होती, अब्दुल सत्तारला कोणा कळडीच्या मुळे केलते का बैठक घ्यायची? केलते का? मग अब्दुल सत्तारला जर का पुढे येऊन प्रश्न सोडवायचा होता तर मुख्यमंत्री संघ का बैठक लागली नाही मग? आता 24 सप्टेंबरला निवेदन दिलं अब्दुल सत्तारला. प्रत्येक व्हिडिओतून तीन वेळा सांगतोय प्रत्येक गावाचं की अब्दुल सत्तार, तुम्ही कार्याला हजर राहा, आमच्या भावना ऐका, आमच्या कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या, आदिवासींच्या, जंगलात राहणाऱ्यांच्या भावना तुम्ही कार्यालयावर थांबून ऐका. या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, शासन आपल्या दारी. अरे अब्दुल सत्तार तुझ्या घरी आलो, तू कुठे गेला? आपला जो जात वैधतेचा प्रश्न आहे, आपला पंजोबाकडे जात वैधता आहे, त्याच्या मुलाकडे आहे. त्याला जर का परत दोन नातवंड असेल तर त्याला ही जात वैधता करायला कोर्टात जावं लागतं. मग का पंजोबा सांगू शकत नाही माझा नातवंड कोण आहे? पंजोबा सांगू शकत नाही माझा मुलगा कोण आहे? मग काय या बाहेर अवलादी राजकारणी सांगणार आहे का कोण आहे म्हणून? या जातीवादी मुख्यमंत्र्याला मला सांगणे आणि या अब्दुल सत्तारला बी सांगणे, तुझ्या तुमका याच जागेवर 2 ऑगस्टला मुख्यमंत्री येतो, तू सांगशील ती बिर्याणी खातो, तर म्हणून तुला सांगितलेली जात वैधता काय मिळत नाही आम्हाला?
तू फक्त एवढंच सांगू शकत नाही का जात वैधता कोळी मल्हार कोळी महादेवला द्यायची म्हणून? या मुख्यमंत्र्याला सांगतोय जातीवादाला, या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला मी सांगतोय, अरे बाबांनो, जात वैधता नका देऊ, पण आमच्या समस्या तर ऐकून घ्या, आमच्या अडी अडचणीचं ऐकून घ्या पहिल्या. अरे आम्ही आमच्या बाबाला बाप म्हणू शकत नाही, आमच्या मायला माय म्हणू शकत नाही. आपली परिस्थिती आपल्यावर आणून ठेवलेली आहे. कदाचित यायला माहिती नाही, कदाचित यायला माहिती नाही की आम्ही वल्ल्या कोळ्याच्या अवलादीतले कट्टर कोळी आहे. या वल्ल्या कोळ्यांनी सात राबले भरत एक एक माणूस मारून एक एक खरा टाकलेला आहे. त्या अवलादीतले वल्ल्या कोळ्याच्या अवलादी आम्ही. आमच्या क्रांतिकारक राघोजी भांगरे या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी त्या इंग्रजांना सळो का पळो करून आधी क्रांतिकारक राघोजी भांगरेंना पळवून सळो की पळो केलं, त्या महादेव कोळ्याच्या अवलादी आम्ही. आणि आता राज्य कोण करतोय आपल्यावर? हे असले अब्दुल सत्तारवांनी जातीय लोक, हे जातीवादी लोक आपल्यावर अन्याय करते. हे जनतेचे सेवक होते. आपण मतदान करून यांना लोकप्रतिनिधी बनवलं, कारण आमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी. 15 वर्षापासून या अब्दुल सत्तारना आपण संधी दिली, 25 वर्षापासून रावसाहेब दानवेला संधी दिली. त्या रावसाहेब दानवेच्या म्हणण्यानुसार देशाचा गृहमंत्री जालन्यामध्ये येतो, देशाचा पंतप्रधान जालन्यामध्ये येतो आणि रावसाहेब दानवेच्या म्हणण्यानुसार या अजिंठा डोंगर पट्ट्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला जात वैधता मिळत नाही का? जात वैधता का मिळत नाही? हा अति महत्वाचा मुद्दा आहे. या अब्दुल सत्तारला मला सांगणं, अरे बाबा, तुला 24 तारखेला निवेदन दिलं ह्या कार्यालयाला आणून, तू काय तेव्हा झोपेत होता का? त्याला माहित नाही का निवेदन आलेलं म्हणून कोळी मल्हार कोळी महादेवचं? या मंत्री अब्दुल सत्तारला प्रत्येक व्हिडिओ मधून सांगतोय, प्रत्येक गावागावातून सांगतोय, अब्दुल सत्तार साहेब, तुम्ही फक्त कार्यालयाला हजर राहा, फक्त आमच्या समस्या ऐकून घ्या, आम्हाला न्याय नाही दिला तरी चालेल.
आणि या तालुक्याचा मुद्दा आहे, जर का आपण म्हणू शकतो पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं, डीएसपी साहेब आहे, एसडीओ साहेब आहे, हे सांगतात की आता कॅबिनेट आहे, ठीक आहे कॅबिनेट आहे, आपण समजून घेऊ अब्दुल सत्तारने काही दोष नाही इथं थांबले नाही म्हणून. पण मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये माझ्यासोबत लंगडे पांगळे म्हातारे माणसं या एटीएम कार्यालयामध्ये 12 दिवस थंडीमध्ये मच्छर डासावणी चावता एटीएम ऑफिसला गेलेले तुम्ही, केवढ्याले मच्छर चावता डासावणी, तरी या वाल्या कोळ्याच्या अवलादींनी ते सहन केल्याने 12 दिवस तिथे बसलेलो होतो. 12 दिवस बसून तिथून मोफत प्रमाणपत्र घेतले आणि काही दिवसानंतर ते प्रमाणपत्र जसे पैसे घेऊन 15,000 मध्ये मिळायचे तर तसेच चालू झाले. तेव्हा अब्दुल सत्तारला सुचलं नाही का तिथे एटीएम कार्यालयाला येणं? तेव्हा अब्दुल सत्तार ज्या गावातले लहान लेकरं बाळा अपंग माणसं एटीएमला होते, तेव्हा अब्दुल सत्तार त्यांच्या गावामध्ये जाऊन नाही का त्या पेट्या वाटायचा. त्या पेट्या काही याच्या बापाच्या नाहीये, शासन देतोय शासन. आपल्या घामाच्या दामावर, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, आदिवासीच्या घामाच्या दामावर हे शासन पैसे गोळा करून तर या पेट्या देतोय. मला अब्दुल सत्तार साहेबांना एकच सांगायचंय, अब्दुल सत्तार साहेब, तुम्ही जर आमच्या जात वैधतेचा प्रश्न मार्गी लावून दिला तर छाती टोकपणे सांगतो, तुमच्या केसालाही धक्का जीवन. अब्दुल सत्तार साहेब, तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, हा पकड्या पुऱ्या समाजाला घेऊन तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही आणि आजीवन मतदान तुम्हालाच करत राहू, आजीवन मतदान तुम्हालाच करत राहू. आमच्यासाठी आम्ही राजकारणी लोक नाहीये, आम्ही आमदार बनत नाही, खासदार बनत नाही. आमच्या लेकराबाळाचा विषय आम्हाला फक्त जात वैधता पाहिजे. आम्हाला फक्त आमच्या हक्काची जात वैधता पाहिजे. ज्या ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या कायद्यातलं आम्ही मागतोय. आणि या देशाचं, या राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला मला सांगणे, या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला मला सांगणे, तुम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन रातोरात सरकार स्थापन करू शकता तर कायद्याच्या आतलं जात वैधता का देऊ शकत नाही? तुम्हाला आम्ही कायद्याच्या आतलं जात वैधता मागतोय, तुम्हाला काही गाडी बंगला फॉर्च्युनर मागत नाहीये.
सत्तार साहेब, या जन आक्रोश मोर्चाची दखल घ्या. या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला एक इशारा देतोय. निवेदन काढावर निवेदन. या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला इशारा देतोय. देशमुख साहेब, थोडस कार्य करा 5 मिनिटं. आता निवेदन फक्त वाचून दाखवू द्या, फक्त निवेदन वाचून दाखवू द्या.
ठीक आहे,
निवेदन वाचून द्या, दोनच लाईन वाचायचं आहे.
ठीक आहे,
फक्त तुम्ही दाखवा, तिथूनच दाखवा.
वाचून दाखवा निवेदन दाखवा, वाचून दाखवा त्यांना सर, वाचून दाखवा त्यांना बस.
हे पहा, अतिमताचा मुद्दा आहे. अतिमताचा मुद्दा आहे. अब्दुल सत्तार साहेब इथे थांबले नाही ना, काही अडचण नाही. आता कॅबिनेटला बसलेले बसू द्या, तिथं ते आपली दखल घेणार आहे. पण अब्दुल सत्तार साहेबांना मला एक सांगणे, तुम्ही जात वैधता नाही दिली तरी चालत, पण याच्यावर लिहिलेले आहे अजिंठा डोंगर पट्ट्यातील सिल्लोड, सोयगाव, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, खुलताबाद तालुक्यातील मल्हार कोळी, महादेव कोळी जमात बांधवांना ऐकून घ्या पहिले, काय नका बाजू. 5000 जमात बांधवांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्याच्या हातून अब्दुल सत्तारांनी आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी द्या. अब्दुल सत्तारांनी जात वैधता नाही दिली तर चालेल. या निवेदनामध्ये लिहिले, तुम्हाला जर का जात वैधता देण्यासंदर्भात काही मुख्यमंत्री संघ बैठक घ्यायची असेल तर 8 ऑक्टोबरच्या आत घ्या, नाही तर 10 ऑक्टोबरच्या आत आम्हाला 5000 जमात बांधवांना या कार्यालयामध्ये आत्महत्या करण्याची परवानगी द्या. याच्यानंतर आम्ही निवेदन देणार नाही आत्महत्या करा तुम्ही. पोलीस प्रशासनाने अब्दुल सत्तारांनी हे निवेदन सांभाळून घ्यायचं. 10 तारखेला इथं तुम्ही आमच्या शरणा रचून ठेवायची, आम्ही एक लाकडं नाही आणणार नाही. आणि मला तर असं वाटतं, अब्दुल सत्तार जर आपले प्रश्न सोडवू शकत नसेल तर आपण या कार्यालयाला कुलूप लावली पाहिजे. या कार्यालयाला कुलूप लावली पाहिजे.